हे दृश्य आहे कोल्हापुरातलं. तर झालं नेमकं असं, rahul gandhi हे kolhapur दौऱ्यावर होते. rahul gandhi kolhapurमध्ये एंट्री करताच भाजप कार्यकर्त्यांनी तिथे दाखल होत हातात काळे झेंडे घेत जोरदार घोषणाबाजी सुरू केली. तब्बल पाऊण तास तिथे गोंधळ निर्माण झाला होता. परदेशात जाऊन भारतीय संविधानाबद्दल उलटसुलट बोलणं, आरक्षण रद्द करण्याची भूमिका मांडणं, असं करून rahul gandhi हे भारतीय जनमानसांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत असा भाजपनं आरोप केलाय. भारताबद्दल खोट्यानाट्या बातम्या पसरवत आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची बदनामी ते करतायत. आंतरराष्ट्रीय शक्तींशी हातमिळवणी करून संविधान हटवायचा त्यांचा अजेंडा आहे का, असा सवाल देखील rahul गांधींना केलाय. तसेच rahul गांधींचा ढोंगीपणा उघड झालाय, लोक त्यांच्या ढोंगाला आता बळी पडणार नाही असं देखील भाजपनं सांगितलंय.
पोलिसांनी आपल्या बळाचा वापर करून या ठिकाणी आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु rahul गांधींनी परदेशात जाऊन जी देशाची बदनामी केली, जे आरक्षण रद्द करण्याचं वक्तव्य केलं, लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध केला. परंतु एका बाजूला आम्हाला पोलिसांनी थांबवत असताना दुसऱ्या बाजूला मोदीजींवर अत्यंत खालच्या पातळीची टीका ज्यांनी केली, मौत का सौदागर, त्यावर मात्र कारवाई झाली नाही. आम्ही याचा निषेध करतो.
चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपणा येथील अल्पवयीन मुलीच्या बलात्कार प्रकरणाच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडून दिली आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत ज्युनियर I S class घेण्याच्या बहाण्यानं शिक्षकानं पीडित मुलीला शाळेत बोलावून गुंगीच्या गोळ्या देऊन तिच्यावर अत्याचार केलाय. सोबतच तुझ्या आई वडिलांना जीवानिशी मारून टाकेन अशी धमकी देत आरोपीनं पीडित मुलीला धमकावलं होतं. मात्र पीडित मुलीनं मैत्रिणीकडे या प्रकरणाची वाच्यता केल्यानं हा प्रकार उघडकीस आला. आरोपी शिक्षक amol lodhe हा युवक काँग्रेसचा कोरपणा शहराध्यक्ष असल्याची माहिती आहे. या प्रकरणी पोलिसांनी आता पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करत संबंधित आरोपीला अटक केली आहे. हा नराधम चिमुकल्या मुलीवर बलात्कार करून फरार झाला होता. काँग्रेसच्या एका बड्या नेत्याने त्याला फरार होण्यास मदत केल्याचं वृत्त आहे. पोलिसांनी त्याला अकोल्यातून अटक केल्यावरही त्याला वाचवण्यासाठी तो नेता वारंवार फोन करून पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत असल्याची देखील माहिती समोर येते. यावर सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. बलात्काराला पाठीशी घालणाऱ्या त्या काँग्रेस नेत्याविरुद्ध भाजप आता आक्रमक झाली आहे. याच्या निषेधार्थ भाजपकडून मुंबईत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या घराबाहेर आंदोलन करण्यात आलं. यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील संताप व्यक्त केलाय.
एक rahul gandhi विचार मंच या नावाने काँग्रेसची संघटना चालवतो, ज्याच्या घरी काँग्रेसची नगरसेविका आहे, त्यांच्याच घरी काँग्रेसचं जिल्ह्याचं पद आहे. त्यांनी त्या ठिकाणी शाळेमध्ये मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि म्हणून त्याला आता फरार होता पण अरेस्ट करून आणलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे. आता पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत असं लक्षात येत आहे की स्थानिक काही नेत्यांनी त्याला पळून जाण्यात मदत केलेली आहे. त्यामुळे अशा आरोपीवर कट्टर कारवाई, कडक कारवाई केली जाईल आणि त्याला मदत करणाऱ्यांवरही कारवाई केली जाईल.
Bureau report, Maharashtra news twenty four.